तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम. खर तर या ठिकाणी अकलूज अकलूज या ठिकाणी मुक्कामावरून पालखी आता पुढे निघत आहे, परंतु आपण सगळ्या वारकऱ्यांच्या भेटीत खरं तर या चौकात आलोय. हा चौक आहे सराटीकडे जाणारा मार्ग आणि माळीनगर या ठिकाणावरून नेमकी जायचं कुठं, परंतु मार्गदर्शक फलक लावलेत की या ठिकाणी पालखीचा मार्ग इकडे आहे. परंतु झाले काय मंडळी, आपण ज्या पालखीमध्ये किंवा ज्या दिंडीमध्ये आहे त्या दिंडीचं नाव पाहू शकता. या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी दिंडी वरवंड वरवंड येथून ही सगळी मंडळी आलेली आहेत. मला सांगा, तुम्ही वरवंड वरून आलात, किती वर्ष आहे तुमचं पालखीचं?
आमच्या उद्या फोटो
पंचवीसा वर्ष. पंचवीसा वर्षामध्ये साधारणतः तुमचे वारकरी एकत्र किती आहेत आता दिंडीमध्ये?
सव्वाशे
सव्वाशे वारकरी आहेत. आता ही सगळी वारकरी पंढरपूरकडे चाललेले आहेत. खरं तर मी देखील पंढरपूरकडे आलोय. माझं नाव कराळे पाटील होम मिनिस्टर आहे. परंतु झालंय काय, आमची दिंडी वाफगावची मुक्ताई देवी दिंडी आहे. मी बराच वेळ शोधतोय पण ती दिंडी काय मला सापडलेली नाही. पण मला वाटलं माझ्या दिंडीसारखी दिंडी आहे म्हणून मी तुमच्यापर्यंत आलोय. तुमच्याबरोबर आता जय जयकार करत करत आपण आता आमच्या दिंडीचा शोध घेतोय. बघूया, पुढे जाऊया. इथे हा बोला,
आता तुम्ही असं करा, आमच्या बरोबर नाश्ता करा थोडा, मग
नाश्ता करू. माऊली जय हरी माऊली. भेटू भेटूया परत पुन्हा. आपला चॅनल आहे कराळे पाटील होम मिनिस्टर, सबस्क्राईब करा, तुमची तुम्हाला दिंडी बघायला मिळेल.
ओके.
आता बघूया, इकडे जाऊ, इकडच्या बाजूला जरा विचारलं तर बघूया. हा बरं, आलो तुमच्याकडे आलो. माऊली नमस्कार.
जय हरी माऊली, जय हरी, जय या जय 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 हरी.
काय नाव आपलं?
मी पंडित गोसावी,
बरं
पुणे जिल्हा महाराष्ट्र दशनाम गोसावी समाजाचा अध्यक्ष आहे आणि वडगाव शिंदे नागेश्वर महंत नागेश्वर महाराज दिंडी प्रासादिक दिंडी वडगाव शिंदे या ठिकाणावर माजी सरपंच पंडित गोसावी.
बर बर बरं, आता तुम्ही तुमची दिंडी कुठे आहे?
आमची दिंडी रथाच्या पाठीमागे, रथाच्या पाठीमागे.
रथाच्या पाठीमागे. तर तुम्ही दिंडीमध्ये केव्हापासून सहभागी होता?
गेली दहा वर्ष, दहा ते पंधरा वर्ष झाले या दिंडीमध्ये सहभागी आहे.
दहा वर्ष, दहा पंधरा वर्षापासून ही परंपरा पुढे नेत आहे. तर आता तुमची तुमच्या बरोबरीनच आमच्या गावची अशी दिंडी आलेली आहे, परंतु दिंडी काय आम्हाला सापडत नाही. आम्ही बराच वेळ पाहतोय. आता आम्हाला नेमकी इकडे जावा का इकडे जावा काही समजत नाही. आता इथे काही अधिकारी मंडळी असतील, पोलीस अधिकारी असतील, परंतु त्यांनाही कदाचित सांगता येणार नाही. बघूया, शोधलं म्हणजे सापडेल.
सापडेल.
बघूया आता पंढरीच्या वारीकडे. या ठिकाणी आमचे कैलास भाऊ देखील योगायोगाने भेटतेत, मी त्यांना धन्यवाद देतो. आणि बघूया आमची वाफगावची दिंडी कुठे आहे. आता या बाजूला जाऊ का या जाऊ, पण हरकत नाही, आपण या बाजूला पाहूया भेटते कधी. रामकृष्ण कराळे पाटील होम मिनिस्टर. बघूया इकडं बरेचसे माऊली इथे विसावलेले आहेत, शांत बसलेले आहेत. माऊली रामकृष्ण हरी, कसे आहात?
डाउनलोड करा म्हणतो, मला कळना
आनंद बघूया, आमची दिंडीची शोध घेतोय, सापडते का? वा वा. अजून काय इकडे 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 काही माऊली आहेत, बघूया आपण.
रामकृष्ण हरी.
माऊली रामकृष्ण हरी, कसे आहात? आनंदी आहात? वा छान, विश्रांती करा. छान. कुठली दिंडी? रथाच्या पाठीमागे आदर्श गाव भराडी गावची दिंडी दिसते. वा छान, वा वा, शांत विश्रांती करा. रथाच्या पाठीमागे रथ पुढे गेल्यानंतर तुम्ही येणार. आमची दिंडी सापडत नाही.
प्रभाकर राक्षे आहेत का? प्रभाकर राक्षे
प्रभाकर राक्षे नाहीत ना याच्यात? बरं असू द्या, बरं हरकत नाही.
आहेत आहेत.
आता झालंय काय, आमची दिंडी रथाच्या मागे आहे, दोनशे ब्याण्णव नंबर आहे.
हा.
आमची दिंडी आम्हाला काय सापडत नाही. बघूया, शोधतोय आम्ही पुढे. पुढे गेली का इकडे का इकडे? आता तिकडची लोकांनी सांगितलं आम्ही इकडे गेली. आता पहिले जवळ इकडे येतो बघून, मग तिकडे जाऊया, बघूया. आजी बरं आहे का? निवांत आहे ना? वा वा, छान छान. आता इकडे इकडे दिसत नाही.
इकडे
माऊली रामकृष्ण हरी. वा, इकडे इकडे दोनशे बेचाळीस त्रेचाळीस नंबरची दिंडी दिसते. वा, भजन चाललंय. वा वा, रामकृष्ण हरिनामाचा गजर चालू आहे. तुकोबा रायांचं दर्शन या ठिकाणी घडतंय. खऱ्या अर्थाने एक आनंदाचा भाव पाहायला आपल्याला मिळतोय. आपण तुकोबा रायांचं दर्शन घेऊया. माऊली रामकृष्ण हरी. आता बघूया पुढे इकडे सापडते का? इकडच्या बाजूला. रामकृष्ण हरी माऊली, कसे आहात? आनंदी? वा वा, खूप मजा वाटते ना? वा वा, वारीचा आनंदच वेगळा असतो. आता दिंडी क्रमांक दोनशे तीन रथा मागे दिसतोय, परंतु आता आपला दिंडी क्रमांक दोनशे ब्याण्णव आहे. बघूया सापडते का? माऊली बरं आहे का? आमची वाफगावची दिंडी सापडली का तुम्हाला? दिसली का? दोनशे ब्याण्णव नंबर नाही दिसली?
माऊली
इथं नाही आली. बोर्ड कुठला आहे तो समोरचा? वा वा, ओ इथे कुठला नंबर? अरे वा, क्या बात आहे, दोनशे ब्याण्णव नंबर. आदिमाया शक्ती मुक्ताई देवी पायी दिंडी सोहळा वाफगावची दिंडी या ठिकाणी मला सापडले. खूप आनंद वाटतोय. फक्त मंडळी कुठे सापडत नाहीत, सगळी मंडळी. वा वा, रामकृष्ण हरी माऊली इथे इथे भेटली. किती वेळ पाहिलं हो तुम्हाला? बराच वेळ पाहिलं, पण शोधत शोधत राहिलो. आणि परमेश्वराच्या दरबारामध्ये काही कमी पडत नसतं. इच्छाशक्ती जर असेल तर ती पूर्ण होते. आणि मी बऱ्याच जणांना विचार विचार गेलो. शेवटी काय झालं, मला दिंडी भेटण्यापूर्वी मला एक व्यक्ती भेटली, ती म्हणजे आपल्याच गावचे सन्माननीय टेलर म्हणजे शिवाजीराव गारडी. आणि म्हणून त्यांच्यामुळे या ठिकाणी मी आलोय, आणि नाहीतर माझं काही खरं नव्हतं. लाखो लोकांमधून भेटणं एवढं सोपं नसतं. बरेच भेटले. तुम्ही सगळे मंडळी आनंदी आहात? वा, अजून कुठे आपली सगळी मंडळी? इकडे बघूया चला. वा, झोपल्यात इकडे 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 इकडे.
इकडे इकडे इकडे.
वा वा वा, छान. वा वा, सुधाकर भाऊ बरं वाटलं वा तुम्ही भेटले सगळे. वा वा वा, राजा भाऊ विश्रांती चालू आहे. महाराज रामकृष्ण हरी. वा वा वा, सगळे माऊली आहेत. वा वा, बरं आहे ना? वा, छान छान छान. विश्रांती करा, विश्रांती करा. वा वा, आमच्या सोबत भेटल्या बघा. वा वा, क्या बात आहे. सुनबाई भेटल्या, सगळे होते. वा, आमच्या ताई भेटल्या. क्या बात. सर कुठे?
सर पुढे गेले, तुम्ही मागे राहिले. आता मागे जाऊ नका, बरोबर राहा सगळे. वा माऊली, वा वा, रामकृष्ण. या या, इकडे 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 इकडे. माऊली, बरं वाटलं भेटले. किती कष्ट घेऊन इथं पाहत पाहत राहिलो, पण शेवटी आपली भेट झाली.
रामकृष्ण हरी.
आपण दिंडीत. मला सांगा, तुम्ही सकाळी पहाटे चार वाजताच उठला असेल ना?
हो, चार वाजताच उठलो.
आणि पुढचा दिनक्रम कसा राहिला?
आंघोळ बिंघोळ करून पाच वाजता आपलं निघायचं दिंडीसाठी रवाना व्हायचं.
वा, मग साडेचार वाजता उठले, आंघोळ झाली, पाच वाजता इकडे आले आणि नंतर मग तिकडे चालत चालत आणि मी इथे इथे आपण कुठे आलो?
आता इथं अकलूज बायपासला थांबलो.
बायपासला थांबले. म्हणजे आता काही वेळ विश्रांती इथे, नंतर रथ पुढे जाईल, रथाच्या मागे आपली दिंडी जाईल. अशी सगळी मंडळी या ठिकाणी आता एकत्र जाणार आणि पुढे जाऊन पुढचा पुढचा मुक्काम किंवा पुढचा विसावा कुठे असणार आहे? माळीनगर का? माळीनगर या ठिकाणी. आणि तिथनं पुढे परत एकदा जायचं मुक्काम. आजचा मुक्कामाची सोय किंवा मुक्कामाची व्यवस्था आपण महाराजांकडे जाऊया. या ठिकाणी महाराज आहेत, ते हरिनामाचं नेहमी सेवा करत असतात. महाराज रामकृष्ण हरी, कसे आहात?
रामकृष्ण. एकदम आनंदात.
तुम्हाला तुमचं दर्शन मला घेऊ द्या. वा वा वा, क्या बात आहे. आता यापुढे कसा दिनक्रम असेल?
आता इथून आपण अं, भवानी नगरला जाणार.
भवानीनगरला तिथे विसावा, विश्रांती,
तिथं तिथं विसावा होणार आपला आणि दुपारचं तिथे जेवण होणार आहे.
जेवण हा, आणि
तिथून पुढे आपण मग आपल्या माळुंग्याला जाणार.
माळून गेला.
हा, नाही, माळुंग्याच्या पुढे आपलं बोरगावला.
आजचा मुक्काम माळून गेला,
बोरगाव, हा, बोरगाव.
बोरगावला मुक्काम आज. आणि तदनंतर उद्या सकाळी उठून परत वाटचाल सुरुवात.
पूर्ण आपल्या वाटचाल हा.
आता अजून किती दिवस राहिलेले आहेत?
आता अजून आपले परवाला आपण पिराच्या कुरालीला जाणार.
कुरवली, बिराची कुरवली.
ति हा, तिथं मुक्काम होणार आहे आणि ते आपलं शेवटचं दिंडीचं आपलं मुक्काम आणि तिथून आणि तिथून आपण एकदम पंढरपूरला जाणार.
बर, हा, मुक्काम पंढरपूरला म्हणजे दूध पंढरीमध्ये जाणार आणि तिथनं पुढं मग सगळे वारकरी एकत्र येऊन दर्शन घेणार, प्रदक्षिणा मारणार आणि त्यानंतर एकादशी सोडायची, द्वादशीला आपण परत एकदा आपापल्या घरी प्रस्थान करायचं.
हा, दूध पंढरी. हा,
वा, रामकृष्ण हरी माऊली, कसा वाटला?
निश्चित निश्चित.
आनंद भेटतो ना?
अगदी आनंद, एकदम आनंद.
वा वा, खुश राहा, आनंदी राहा. सर्वांना रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
धन्यवाद. किती वेळ झाले?
चला.